एक कोटी रुपये जिंकण्याची संधी देते सरकार. Mera Bill Mera Adhikar ही नवीन योजना भारतात सुरू झाली. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या योजनेची घोषणा केली. ही योजना एक सप्टेंबर पासून लागू झालेली आहे. सगळ्या वस्तूंवर जीएसटी आकारला जातो, पण किती टक्के जीएसटी कुठल्या वस्तूंवर आकारला जातो याचा पुरावा देणारं कुठलंही बिल आहे का तुमच्याकडे? जर बिल नसेल तर तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येणार नाही. पण तुमच्याकडे जर बिल असेल तर तुम्हाला थोडे नाहीत तर जवळपास एक कोटी रुपये जिंकण्याची संधी देते सरकार. तुम्हाला खरेदी केल्याचे आणि त्यावर जीएसटी भरल्याचे बिल फक्त तुम्हाला पोर्टलवर अपलोड करायचंय. तुमचं नाव जर लकी ड्रॉ मध्ये आले तर तुम्हाला संधी आहे एक कोटी रुपये जिंकायची. महिन्यातून आणि तीन महिन्यातून असे लकी ड्रॉ काढले जातील ज्यातून विजेत्यांना दहा हजार रुपये, दहा लाख रुपये आणि एक कोटी अशी रक्कम मिळेल. यासाठी या योजनेला सपोर्ट करणारे ॲप तुमच्याकडे आहे का याची खात्री करून घ्या. अधिक माहितीसाठी mahamoney डॉट कॉम या मराठी वेबसाईटला आताच भेट द्या.